नमस्कार. आता घरामध्ये सर्वजण असतात आणि इरावती ही सीमाला त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या करत असते. हे अक्षयला समजत असतं. इरावती मुद्दाम सीमाला त्रास देण्यासाठी काहीतरी करते हे आता अक्षयला समजतं आणि अक्षयला खूप राग येतो. आपल्या आईला त्रास देणारा इरावतीचं अक्षय थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला त्रास देण्याची? अगं माझ्या आईला जर कोणी त्रास दिला ना तर मी सहन करणार नाही. आईपेक्षा मोठं काहीच नाही, त्यामुळे माझ्या आईच्या वाट्याला जाण्याचा तू तू विचारसुद्धा करू नकोस. अक्षय इरावतीला खूप काही बोलतो. इरावती मनात म्हणते, मी प्रत्येकाचा बदला घेणार आहे, एकालाही मी सोडणार नाही मुकादमांना, मी प्रत्येकाचा बदला घेणार म्हणजे घेणारच. तर आता इकडे साई हा रमाला म्हणत असतो, आता पुढे काय करायचं आपण, आता पुढचा प्लॅन काय असेल आपला? तेव्हा रमा म्हणते, अक्षयला एक ना एक दिवस नक्कीच कळेल. तर इथे अक्षय आता माहीला म्हणतो की अगं माझा कुर्ता कुठे आहे? तेव्हा लगेच खोटी रमा म्हणजे माही म्हणते, कोणता कुर्ता? कारण हॉटेलमध्ये काय घडलेलं असतं हे माहीला माहीतच नसतं. अक्षयचा कुर्ता हा रमाने घातलेला असतो. तेव्हा लगेच माही अक्षयला म्हणते, कोणता कुर्ता? अक्षय म्हणतो, अगं असं काय करतेस, कालचं सगळं विसरलीस का तू? अगं काल रात्री झोपताना तू माझा कुर्ता घातला होतास. आता माहीला धक्का बसतो. तेव्हा माही म्हणते, हां हां, त्या कुर्त्याचं काय झालं? अक्षय म्हणतो, तो कुर्ता दे मला, मला हवा आहे आता. आता अक्षय असं म्हणताच माही तो कुर्ता शोधते, पण बॅगमध्ये तो कुर्ता नसतो. तेव्हा माहीला कळतं की तो कुर्ता ही रमा घालून गेली होती. आता इकडे रमा तो कुर्ता जवळ घेते आणि त्याला मिठी मारून बसलेली असते. आपल्या अक्षयचा हा कुर्ता आहे, तिला खूप भारी वाटत असतं. तिला वाटत असतं की माझा अक्षय माझ्याजवळ आहे. आता इकडे माही म्हणते, तो कुर्ता आता रमाजवळ आहे, मी कसा देऊ अक्षयला, कुठून आणून देऊ आणि काय सांगू त्याला, कुठे गेला म्हणून. अक्षय म्हणतो, अगं रमा असं काय करतेस, दे ना कुर्ता, कुठे आहे कुर्ता? तेव्हा आता माही म्हणते, अहो हो देते देते, आणि ती बॅगमध्ये शोधण्याचा प्रयत्न करते. अक्षय म्हणतो, कुठे आहे, भेटला का? तेव्हा माही म्हणते, अहो नाही भेटत आहे, कुठे गेला नाही माहीत. तेव्हा अक्षय म्हणतो, असा कसा हरवला, तू घातला होतास ना, तूच ठेवला असेल कुठेतरी. तेव्हा माही म्हणते, बहुतेक हॉटेलमध्ये वर विसरलो वाटतं आपण. माही ही अक्षयशी खोटं बोलते. इकडे आता इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती म्हणते, या मुकादमांना ना धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि इकडे आता रमा एकटीच स्वतःशीच बोलत असते, माही तू कितीही काही केलंस ना तरी तू आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. शेवटी मी अक्षयची आहे आणि अक्षय माझा आहे, आम्ही दोघं कायम एकत्र येणार म्हणजे येणार. आता तुला कळेलच पुढे काय काय होतंय ना, तू बघतच राहा. मी कशी माझ्या अक्षयला मिळवते आणि आमच्यामध्ये येणाऱ्यांची कशी मी वाट लावते ना ते बघतच बस आता. आता रमा ही पुढचा प्लॅन काय करणार आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.